तिरोडा पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकवीस तारखेच्या दुपारी संत रविदास वार्ड येथील प्रेम दिलीप कनोजे यास एका पांढऱ्या रंगाच्या गाडीत बसून घेऊन गेल्याची माहिती तिरोडा पोलिसांना मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी साहिल झरकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांच्या आदेशानुसार उपपोलीस निरीक्षक चिरंजीव दलालवड, विजयकुमार पुंडे हे आपले पथक घेऊन Nagpur कडे रवाना झाले. बावीस एप्रिल रोजी अपहरण झालेल्या युवकास अपहरणकर्त्याकडून सुटका करून चार आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास तिरोडा पोलीस करीत आहे.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी तिरोडा, जिल्हा गोंदिया. दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे तिरोडा येथे एक तक्रारदार आहेत दिलीप कनोजे हे आपल्याकडे आलेले होते आणि त्यांनी अशी तक्रार दिलेली होती की त्यांचा मुलगा जो आहे प्रेम कनोजे याला काही अज्ञात इसमांनी एक टाटा सफारी या गाडीमध्ये बसून घेऊन गेलेले आहेत आणि काही वेळातच त्याच संदर्भाने एक अनोळखी व्यक्तीचा फोन त्यांच्या एका पुतण्याला आलेला होता आणि त्या फोनद्वारे त्यांनी आमचे पैसे प्रेम कनोजे यांनी दिलेले नसल्यामुळं आम्ही त्याला घेऊन चाललेलो आहोत अशा प्रकारचा एक खंडणीसाठी त्यांना फोन त्यावेळेस आलेला होता. सदर गुन्ह्याची गं गंभीरता किंवा गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस ठाणे तिरोडा येथील दोन पथक आपण Nagpur च्या दिशेने रवाना केले. सदर घटनेच्या संदर्भानं आपण C C T V footages check कर केलेले आहेत आणि त्याच संदर्भानं ज्या मोबाईलवरनं फिर्यादीच्या ज्या पुतण्याला फोन आलेला होता त्या मोबाईलचे लोकेशन, कॉल डिटेल्स आपण घेतलेले. त्या डिटेल्समध्ये आपल्याला अशा लक्षात आलेला होता की ते सदर आरोपी जे आहेत हे चार ते पाचच्या संख्येमध्ये असून ते आरोपी Nagpur च्या दिशेने रवाना झालेले होते आणि मग आपण सी डी आर एस डी आरच्या माध्यमातून त्यांचा शोध घेतला. जे मोबाईलवरनं फोन आला त्या मोबाईलचा पूर्ण डाटा आपण घेतल्यानंतर आपल्या असं लक्षात आला की त्या सदर घटनेमागे एक पाच आरोपी असून ते Nagpur चे, मूळचे Nagpur चे आहेत. आपण आपले तपास पथक त्या ठिकाणी Nagpur ला आरोपींच्या शोधाकरता पाठवलेले होते. त्याचसोबत Nagpur ला इतर पोलीस स्टेशनला पण आपण माहिती दिलेली होती की सदर आरोपीबद्दल त्यांच्या भागात त्यांनी शोध घ्यावा. सदर आरोपी हे आपल्याला दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला पाचही आरोपी मिळून आले. त्याच्यापैकी एक रमनदीप सिंग पनहेच म्हणून आहेत, दुसरा सौरभ मिश्रा, सिद्धांत गजभिये, हर सरफराज अन्सारी आणि हर्षल टेंभेकर हे पाचही आरोपी आपण बावीस तारखेला अटक केलेले आहेत.
गुन्ह्याचा जो काही तपास आहे तो अजूनही सुरू आहे. ही रक्कम मूळची कशासाठी त्यांनी मागायला इथपर्यंत आलेले होते, त्याचं अपहरण कशासाठी झालेलं आहे, सर्व तपासामध्ये आहे अजूनही. आपण आरोपी आपल्या ताब्यात घेतलेले आहे. त्यांना दोन दिवसाचा पी सी आर मान्य कोर्टाने दिलेला होता. तो पी सी आर आज त्यांचा संपत आहे. आज आपण त्यांना कोर्टापुढं हजर करून अधिक पी सी आर घेऊन नेमक्या घटनेचं कारण काय आणि त्याच्या अपहरणामागे नेमका यांचा उद्देश काय हे आपण माहिती करून घेणार आहोत.